जुनं वाहन खरेदी करताय हे तुम्हाला माहिती हवंय म्हणून तुम्ही इकडं लक्ष द्या. जुन्या वाहनाच्या व्यवहाराची माहिती आता पोलीस ठाण्याला देणं आता बंधनकारक. काय आहे हे प्रकरण आजच्या शॉर्ट रिपोर्टमध्ये पाहूयात. पुणे जिल्ह्यात ग्रामीण भागात जुनी वाहन खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकांनी त्यांच्याकडून खरेदी विक्री होणाऱ्या वाहनांबाबतची माहिती स्थानिक पोलीस ठाण्याला द्यावी असे आदेश अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांनी जारी केले आहेत. माहिती न दिल्यास असे व्यावसायिक भारतीय न्यायदंड संहिता कलम 223 प्रमाणे कारवाईस पात्र राहतील असे या आदेशात नमूद करण्यात आलं आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नागरी वसाहती निर्माण झालेल्या असून जुन्या मोटारसायकली आणि वाहने यांची खरेदी विक्री व्यवहार मोठ्या प्रमाणात होत आहेत, परंतु याबाबत खरेदी विक्रीचा योग्य तो तपशील ठेवला जात नाही. त्यामुळे गुन्हेगारांकडून चोरीच्या वाहनांची खरेदी विक्री होण्याची दाट शक्यता असते. अशा खरेदी विक्रीमुळे गुन्हेगाराला वाव मिळतो आणि गुन्हे उघडकीस येण्यावरच परिणाम होतो. त्यामुळे अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांनी हा आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार आता काय बदल होतील? जिल्ह्यात जुनी वाहने खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकांनी त्यांच्याकडून खरेदी विक्री होणाऱ्या वाहनांबाबतची माहिती म्हणजेच वाहन क्रमांक, इंजिन, चासी क्रमांक, मूळ मालकाचं नाव, मूळ गावचा आणि सध्या राहत असलेल्या ठिकाणाचा संपूर्ण पत्ता, भ्रमणध्वनी क्रमांक, ओळखपत्र, वाहनांचे RC, TC book, खरेदी करण्याचं नाव, मूळ गावचा आणि सध्या राहत असलेल्या ठिकाणाचा संपूर्ण पत्ता, भ्रमणध्वनी क्रमांक आणि ओळखपत्र अशी महत्वाची कागदपत्र स्थानिक पोलीस ठाण्याला द्यावी लागणार आहेत. आता जिल्हा प्रशासनाच्या या निर्णयामुळे अवैध खरेदी विक्रीला चाप बसेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.